रेसिपी प्रकार एक पाहूयात.
तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली आहे. जर तुम्ही वापरणारी हिरवी मिरची तिखट असेल तर दोन ते तीनच वापरा. त्यासोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मूठभर कोथिंबीर आणि दीड इंच इतकं मी आलं घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाड आहेत म्हणजे मोठ्या आहेत, तरीसुद्धा मी सात आठ वापरले आहेत. तुमच्याजवळच्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा जर लहान असतील तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या इथे तुम्ही घ्या. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी न घालता जाडसर ठेवून हे सर्व वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे वाटण मी तयार करून घेतलं आहे. वाटण आपलं तयार झाले. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. आता हा पदार्थ जर तुम्हाला कुकरमध्ये नसेल बनवायचा तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घालायचं. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. पदार्थ अत्यंत पौष्टिक आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच एक चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानेसुद्धा घेतली आहेत, तीसुद्धा घालणार आहे. आणि मध्यम आचेवरती आता हा कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेताना लक्षात ठेवा, जास्त करपू द्यायचा नाही किंवा लालसर होऊ द्यायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी मध्यम आचेवरती भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय, तो घालायचा. आणि आता टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो घेताना लक्षात ठेवा, टोमॅटो छान लालसर पिकलेला घ्यायचा, कच्चा टोमॅटो या ठिकाणी वापरायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मी हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. आणि आता हे वाटणसुद्धा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी आपण या वाटणामध्ये कोथिंबीर घातली आहे, त्यासोबत थोडासा पुदिनासुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा या पदार्थाची चव आणखी वाढते, पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. तर इथे सर्व साहित्य पुन्हा मी मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान तेल सुटायला लागलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत.
त्यामध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. आणि त्यासोबतच या पदार्थाची चव आणखी दुप्पट तिप्पट करण्यासाठी यामध्ये एक चमचा बिर्याणी मसाला किंवा तुमच्याजवळ जर पुलाव मसाला असेल तर तो घालायचा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य मी पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतले. भाजून घेतलेल्या मसाल्याला बाजूनी छान तेलसुद्धा सुटलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी मटकी घेतली आहे, ती घालायची. मटकी मी व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि दोन वेळा पाण्याने सुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे. मटकी घातल्यानंतर आता ही मटकी भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायची आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी परतून घ्यायची. तर इथे मी एक दोन मिनटं ही मटकी मसाल्यासोबत छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक तीन ते चार चमचे इतकं पाणी घालायचं. तर इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं त्या भांड्यामध्येच पाणी काढून घेतलं आहे, म्हणजे भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते वाया जाणार नाही. पाणी घातल्यानंतर ही मटकी पाण्यामध्ये एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता कुकरचं झाकण घेतलं आहे आणि त्याची मी शिट्टी काढून घेतली आहे. आता हे झाकण फक्त कुकरवरती ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती ही मटकी वाफवून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत. ही मटकी मी मंद आचेवरती थोडंसं पाणी घालून छान अशी वाफवून घेतली आहे. झाकण काढायचं, मटकी खालून एकदा छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मटकीला रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाचा महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलाय. पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलाय, तो तांदूळ घालायचा. तर आपण या ठिकाणी आज मस्त चमचमीत आणि पोटभरीचा सर्वांना आवडेल असा मटकीचा पुलाव बनवतोय. तर इथे मी तांदूळ धुवून लगेच वापरला आहे, पाण्यामध्ये अजिबात भिजत ठेवला नव्हता. सर्व तांदूळ मटकीमध्ये काढून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती हा तांदूळ मटकीसोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा छान असा परतून घ्यायचा. तर या ठिकाणी मी आपण बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तो तांदूळ वापरला आहे, पण जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही घरामध्ये जो रेग्युलर भात बनवण्यासाठी तांदूळ वापरता तो वापरला तरी चालेल. तर इथे तांदूळसुद्धा मटकीसोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मी छान असा परतून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर हा मटकी पुलाव छान मोकळा व्हावा यासाठी यामध्ये पाणी किती घालायचं याचं परफेक्ट प्रमाण सांगते. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता, त्याचप्रमाणे मटकी मी आधी वाफवून घेतली आहे, त्यामुळे ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता त्यासाठी मी यामध्ये तीन वाटी पाणी घातलं आहे.
आता पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा यामध्ये छान मिक्स होईल. तर इथे सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता हा पुलाव छान मोकळा व्हावा यासाठी पाण्याचं परफेक्ट प्रमाण, त्यासोबतच आणखी एक पदार्थ म्हणजे जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे इथे मी एक चमचा तूप घेतले. तूप पुलावामध्ये घातलं की पुलाव छान मोकळा शिजतो. आपण यामध्ये जो तांदूळ वापरला आहे तो सुद्धा तुटत नाही आहे, असा लांब राहतो. तूप घातल्यानंतर हे तूपसुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर या ठिकाणी सुरुवातीला कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची, कुकरचं झाकण लावायचं आणि त्यानंतर शिट्टी लावायची. अशा पद्धतीने जर तुम्ही कुकरचं झाकण लावलं तर कुकर खराब होत नाही. इथे मध्यम आचेवरती कुकरची मी दुसरी शिट्टी करून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता कुकरमधली पूर्ण हवा निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण जो यामध्ये तांदूळ वापरलाय तो छान शिजल्यानंतर लांब झालाय. त्याचप्रमाणे हा पुलाव अजिबात गिचगा झालेला नाहीये, चिकट झालेला नाहीये, एकदम मोकळा तयार झाला आहे. पुलाव गरम आहे तरीसुद्धा तांदळाचा एक न एक शीत मोकळा होतोय. थंड झाल्यानंतर तर होणारच आहे. तर इथे तुम्ही या पुलावाचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आहे. त्याचप्रमाणे पुलाव पाहिल्यानंतरच खायची इच्छा होतीये, एवढा हा पुलाव दिसायलाच अप्रतिम दिसतोय. आता हा पुलाव आपण सर्व करूया. तर इथे मी पुलाव सर्व केलाय. यासोबत तुम्ही दही, लोणचं किंवा रायतासुद्धा सर्व करू शकता. चवीला भन्नाट लागतो, एकदम पौष्टिक आहे. मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. त्याचप्रमाणे दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. घरी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीला भन्नाट अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा एकदा हा मटकीचा पुलाव नक्की बनवून पहा.
रेसिपी प्रकार दोन पाहूयात.
तर त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी एक ताजं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी पुदिन्याची पाने, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची या ठिकाणी तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली आहे. तुमच्याजवळ असणारी हिरवी मिरची जर तिखट असेल तर फक्त दोन हिरव्या मिरच्या या ठिकाणी तुम्ही वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेताना पूर्ण पेस्ट करायची नाहीये, तर थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं आहे.
तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरून मी जाडसर वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण बारीक अशी याची पेस्ट मी केली नाहीये. तर इथे आपलं वाटण तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घालायचं. तर या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले फुलले की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, तो कांदा घालायचा आणि आता कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे टोमॅटो मी छान मौसूद होईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे हिरवी मिरची, पुदिना आणि आलं लसणाचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि आता हे वाटणसुद्धा सर्व साहित्यासोबत आलं, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिन्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिन्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडर थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. या ठिकाणी गरम मसाला नाही वापरला तरी चालेल, पण बिर्याणी मसाला नक्की वापरा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. पावडर मसाले व्यवस्थित भाजले जावेत, त्याचा कच्चेपणा जावा आणि मसाल्याला सुद्धा छान असं तेल सुटावं म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हा मसाला पाण्यामध्ये तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मसाला शिजवून घेतला की मसाल्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो आणि तुम्ही जो कोणता पदार्थ बनवताय तो चवीला अप्रतिम बनतो. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल सुटेपर्यंत पाण्यामध्ये हे मसाले मी छान असे भाजून घेतले आहेत. मसाल्याला तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम इतकं मशरूम, एका मशरूमचे चार भाग असं कट करून स्वच्छ पाण्याने एक तीन ते चार वेळा धुवून घेतलं आहे. आता हे मशरूम यामध्ये घालायचं आणि मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. मशरूम परतून घेत असताना चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित परतलं जाईल आणि मसालेसुद्धा या मशरूममध्ये सर्व बाजूनी व्यवस्थित लागले जातील. तर इथे मशरूम एक दोन ते तीन मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. आता याच स्टेपला यामध्ये चवीनुसार किंवा एक चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मशरूम मिक्स करायचं.
तर या ठिकाणी आपण मीठ घातलं आहे, त्याचसोबत मशरूमला सुद्धा स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये थोडंही पाणी घालायचं नाही. कुकरवरती झाकण ठेवायचं, कुकरवरती फक्त झाकण ठेवायचं आहे, कुकर बंद करायचा नाही आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती याला एक वाफ काढून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नव्हता, तरीसुद्धा या मशरूमला किती छान पाणी सुटलं आहे. आता यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तांदूळ धुवून लगेच वापरायचा आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपण बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच तांदूळ मी इथे वापरला आहे. तुम्ही त्याऐवजी घरामध्ये रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरता तो वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे सर्व तांदूळ मी यामध्ये घालून घेतलाय. आता पुन्हा या भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत तांदूळ मिक्स करूया आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. मसाल्यासोबत तांदूळ या पद्धतीने परतून घेतला की तांदळाची चव वाढते आणि आपण जो पुलाव, बिर्याणी, भात जे काही बनवतो त्याची चवसुद्धा वाढते. तर इथे एक दोन ते तीन मिनटं हा तांदूळ मी भाजून घेतलेल्या साहित्यासोबत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर मशरूमला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे इथे मी एक वाटी तांदूळ घेतला होता. ज्या वाटीने मी पाणी घातलं आहे त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतला होता आणि त्याच वाटीने यामध्ये फक्त एक वाटी पाणी घालायचं आहे. मशरूम आपण सुरुवातीलाच वाफवून घेतलं होतं, त्यामुळे अगदी सहज शिजतं आणि मीठसुद्धा आपण त्याच वेळी घातलं होतं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकरची दुसरी शिट्टी झाली आहे, गॅस बंद करूयात आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झाला आहे, यामध्ये जी हवा होती ती निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मोकळा असा हा मशरूम पुलाव बनून तयार झाला आहे. तांदळाचा प्रत्येक शीत वेगळा होतोय आणि हा पुलाव अजूनही गरम आहे. थंड झाल्यानंतर तर पूर्ण मोकळा होतो. तर इथे आपला मस्त चटपटीत असा मशरूम पुलाव बनून तयार झाला आहे. नेहमीच भाजी, भाकरी, चपाती खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कधीतरी चेंज म्हणून हा मशरूम पुलाव नक्की बनवून पहा, चवीला भन्नाट लागतो. आता हा मशरूम पुलाव आपण सर्व करूया. तर इथे हा मशरूम पुलाव मी सर्व केलाय, तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त झालाय. त्याचप्रमाणे तुम्ही हा तांदूळसुद्धा पाहू शकता, छान मऊसूद शिजला आहे. मशरूमसुद्धा एकदम परफेक्ट शिजला आहे.
आणि चवीला हा मशरूम पुलाव अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा हा मशरूम पुलाव एकदा रात्रीच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये बनवून पहा, सर्वांना नक्की आवडेल.
रेसिपी प्रकार तीन पाहूयात.
तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ या ठिकाणी तुम्ही कोणताही वापरू शकता. मी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरते, बासमती तुकडा, तो तांदूळ घेतला आहे. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे डाळ मोजून घ्यायची आहे. तर इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्या वाटीने अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तर हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला तूर डाळीचाच वापर करायचा आहे. डाळ कोणतीही मिक्स करून घ्यायची नाही किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरी डाळ वापरायची नाही. आता डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेऊयात आणि एक दोन ते तीन वेळा हाताने चोळून पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आणि या ठिकाणी डाळ आणि तांदूळाचं प्रमाण घेताना एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ असंच घ्यायचं आहे. तर इथे मी तांदूळ एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हाताने चोळून धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. डाळ आणि तांदूळ पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील इतकं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवायचं आणि हे डाळ आणि तांदूळ एक पंधरा मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. डाळ आणि तांदूळ पंधरा मिनटं भिजतायत तोपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घेऊ शकता. तर इथे पंधरा मिनटं झाले आहेत, डाळ आणि तांदूळ छान भिजले आहेत. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि तेलामध्येच एक चमचा तूप घालायचं. या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे तेलाचा वापर करू शकता किंवा पूर्णपणे तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा या पद्धतीने जसं मी वापरलं आहे एक चमचा तूप आणि एक चमचा तेल असा सुद्धा वापर करू शकता. तर इथे तूप तेल छान असं गरम झालंय, तूप पूर्णपणे वितळलंय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आणि त्यासोबतच इथे मी सहा ते सात काळी मिरी घेतली आहे ती घालायची. त्यानंतर इथे मी चार लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या आणि त्यासोबतच सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची. तर या ठिकाणी कढीपत्ता फ्रेश किंवा तुम्ही वाळवून घेतलेला असेल तरी चालेल, पण कढीपत्ता स्किप करू नका, नक्की घाला. त्यानंतर आता हे सर्व साहित्य एक अर्धा मिनटं मंद आचेवरती मी तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे चौकोनी तुकड्यामध्ये आणि थोड्याशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले आहेत. तो कांदा घालायचा आणि कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. या ठिकाणी कांदा पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा नाही, तर जसा मी चिरून घेतला आहे थोड्याशा मोठ्या आकारामध्ये तसाच चिरून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता यामध्ये इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसूण ठेचून घालायचा नाही, अख्ख्या पाकळ्या लसणाच्या यामध्ये घालायच्या आहेत. त्याचसोबत कांदा भाजून झाल्यानंतर लसूण घालायचा आहे, सुरुवातीला तेलामध्ये घालायचा नाही. त्यासोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा चौकोनी मोठ्या तुकड्यामध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता लसूण आणि टोमॅटो कांद्यासोबत टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो परतून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे, मंद आचेवरती परतून घ्यायचं नाही. तरी ते टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती वापरायची आहे, एक चमचा धने पावडर आणि हा पदार्थ बनवण्यासाठी वापरला जाणारा सर्वात महत्त्वाचा मसाला तो म्हणजे रसम मसाला. तर दोन चमचे इतका रसम मसाला यामध्ये घालायचा आहे. आणि आता पुन्हा हे सर्व पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर या ठिकाणी जर तुमच्याजवळ रसम मसाला नसेल तर तुम्ही दोन चमचे सांबर मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडंसं पाणी घालून हे सर्व साहित्य परतून घेतलं होतं. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जे डाळ आणि तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजवून घेतले होते ते घालायचे. तर इथे डाळ आणि तांदूळ मी पाण्यामध्ये फक्त पंधरा मिनिटं भिजवले होते, त्यापेक्षा जास्त नाही. डाळ तांदूळ घातले की आता यामध्ये इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची मी अशा पद्धतीने मधून कट करून घेतली आहे. आता या हिरव्या मिरच्या यामध्ये घातल्या की पूर्ण तांदूळ भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचा आणि एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ अशा पद्धतीने मसाल्यासोबत परतून घेतले की यामध्ये आपण जे काही मसाले घातले आहेत ते एकसारखे मिक्स होतात आणि आपण जो पदार्थ बनवतो तो चवीला भन्नाट लागतो. तर इथे डाळ आणि तांदूळ मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मी परतून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं. तर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी किती ठेवायचं हे मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी आपण तांदूळ मोजून घेतला होता एक वाटी. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला आहे त्याच्या चार पट म्हणजे चार वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. डाळीचं प्रमाण लक्षात न ठेवता या ठिकाणी तुम्ही तांदूळ किती घेतलाय त्यावरती पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. एक वाटी तांदळासाठी मी या ठिकाणी चार वाटी पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आता सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. एक चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा सर्वत्र पसरलं जाईल. त्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा.
तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या करून गॅस बंद केला होता. कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे. झाकण काढूयात. तर या ठिकाणी आपला हा पदार्थ अजून पूर्णपणे बनवून तयार झाला नाहीये, कारण या पदार्थामध्ये या पदार्थाला खरी चव आणणारं जिन्नस आपण यामध्ये अजून घातलंच नाहीये. तर इथे तुम्ही या रसम राईसची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर घट्ट वाटत असेल तर एक अर्धी वाटी पाणी गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता. मला या रसम राईसची कन्सिस्टन्सी अशीच आवडते, त्यामुळे मी पाणी घालणार नाहीये. आता या रसम राईसला खरी चव आणणारा महत्त्वाचा जिन्नस म्हणजे चिंचेचं पाणी. तर इथे मी एक चार चमचे चिंचेचं पाणी यामध्ये घातलं आहे. चिंच मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यानंतर पाणी गाळणीने गाळून घेतलं आहे आणि त्यानंतर यामध्ये वापरलं आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे चिंचेचं पाणी या रसम राईसमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता जर तुमच्याजवळ चिंच नसेल तर काय करायचं, तर त्याऐवजी तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस किंवा एक चमचा आमचूर पावडर घालू शकता, पण शक्यतो जर शक्य असेल तर चिंचेचं पाणीच वापरा. आणि इथे आपला परफेक्ट असा साऊथ इंडियन पद्धतीचा रसम राईस बनवून तयार झाला आहे. कमी साहित्यात आणि चवीला भन्नाट असा हा रसम राईस तयार होतो. रसम राईस सर्व करूया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा झाला आहे. तांदूळ डाळसुद्धा छान मऊसूत शिजले आहेत. नक्की बनवून पहा. नेहमीची डाळ खिचडी किंवा मसाले भात पुलाव खाऊन कंटाळला असाल तर त्यावेळी ही रसम राईसची रेसिपी नक्की बनवून पहा. तर इथे आपले तीनही वेगवेगळे भाताचे प्रकार बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला यातील कोणती रेसिपी सर्वात जास्त आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हे पदार्थ नक्की बनवून पहा. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.